amboli घाटावर आज सकाळी कोसळलेल्या दरडीमुळे विस्कळीत झालेली वाहतूक पोलीस प्रशासनाच्या त्वरित कार्यवाहीमुळे पूर्ववत झाली. पूर्वीच्या वस मंदिरापासून सावंतवाडीच्या दिशेने काही अंतरावर मुसळधार पावसामुळे डोंगरावरून माती आणि दगड रस्त्यावर आल्याने दोन्ही बाजूने वाहनांची मोठी रांग लागली होती. मात्र पोलिसांनी तातडीने दरड हटवण्याचे काम हाती घेतल्याने अवघ्या काही तासातच हा रस्ता वाहतुकीसाठी मोकळा झाला. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी amboli घाटात अचानक दरड कोसळल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात माती आणि दगड साचले. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. परिणामी वाहन चालक आणि प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार दीपक शिंदे, रामदास जाधव, मनीष शिंदे आणि होमगार्ड आनंद बरागडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकाने कोणत्याही दिरंगाविना दरड हटवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले. जेसीबी आणि इतर साधनांच्या मदतीने रस्त्यावरील माती आणि दगड बाजूला करण्यात आले. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे काही तासातच रस्ता साफ होऊन वाहतूक पुन्हा सुरळीत झाली. पहिल्याच पावसात दरड कोसळल्याने वाहनधारकांमध्ये आणि स्थानिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने पर्यटकांना आणि वाहनधारकांना काळजी न करण्याचे आवाहन केले आहे. दरड हटवण्याचे काम वेगाने सुरू असून लवकरच रस्ता मोकळा होईल असे आश्वासनही त्यांनी दिले होते, जे पोलिसांनी त्वरित कृतीत आणले. सध्या amboli घाटातील वाहतूक पूर्णपणे सुरळीत झाली असून प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना केल्या जातील. पोलिसांच्या या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला आणि प्रवाशांना दिलासा मिळाला आहे.